वाहतूक हे व्यापार आणि उद्योग यासाठी महत्त्वाचे आहे. पिकअप ते मोठा ट्रक हे वाहतुकीची साधने होय. या साधनांना गाडीच्या मागील बाजूवर बॉडी बनवून माल वाहतूक करणे सोपे जाते. यासाठी अनेक बॉडी मेकर्स आणि वेल्डिंग वर्क्स आपण पाहत असतो. निफाड नाशिक हायवे, रसलपूर फाटा, निफाड, नाशिक या ठिकाणी बुधवार 17 जानेवारी 2024 रोजी निफाडवासियांसाठी जय बाबाजी बॉडी मेकर्स अँड वेल्डिंग वर्क्सचा उद्घाटन सोहळा आई वडील यांच्या शुभ हस्ते फीत कापत करण्यात आला. जय बाबाजी बॉडी मेकर्स अँड वेल्डिंग works या ठिकाणी सर्व प्रकारच्या गाड्यांचे बॉडीचे कामे तसेच सर्व प्रकारचे फेब्रिकेशनची कामे खात्रीशीर पद्धतीने करण्यात येईल. यावेळी मान्यवरांनी संचालक पवन गाजरे यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक पवन गाजरे यांनी दिली.
नमस्कार, माझे नाव पवन रामकृष्ण गाजरे. मी राहणार कोळवाडी, श्रीरामनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी गेल्या 5 वर्षापासून वेल्डिंग वर्कशॉपचे काम करतोय आणि मी आज नाशिक हायवे, नाशिक औरंगाबाद हायवे येथे वर्कशॉप खोललेलं आहे. जय बाबाजी वेल्डिंग वर्क्स अँड बॉडी मेकर्स या नावाने वर्कशॉप खोललेलं आहे. इथे मी पिकअपचे बॉडी, कॅरियर, फन, ट्रॅक्टरयुक्त, शेतीयुक्त सर्व साधने बनवू शकतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.